उमेदवार आहेत ना? हो, या इकडे. तुम्ही थोडी ओळख सांगा तुमची आणि एकंदरीत इथं मतदानाची प्रक्रिया जी आहे ती कशी चालली आहे?
प्रयत्न करू.
हा, थांबा, बोल नका. नमस्कार, मी प्रमोद सस्ते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट आणि गणाची निवडणूक आज मतदानाची प्रक्रिया सगळीकडे पार पडत आहे. आपण आज बरड या ठिकाणी जिथे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार आटोळे वहिनी आहेत. नमस्कार वहिनी साहेब.
नमस्ते, मी सोसाती हनुमंत आटोळे, बरडगणातून शिवसेना धनुष्यबाण यातून निवडणूक लढत आहे राजे गटातून.
हां हां बर, राजे गटात काय सांगाल? बरड गट हा फलटण पूर्व भागातील अतिशय महत्त्वाचा गट आणि गण मानला जातोय आणि राजे गटाची ही प्रतिष्ठेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीवरती आपण या ठिकाणी उमेदवार म्हणून लढत आहोत. एकंदरीत लोकांचा मतदानाचा टक्का इकडे कसा असतो?
व्यवस्थित व्यवस्थित
व्यवस्थित आहे, 70-75% आहे.
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे मतदानाचा.
जवळजवळ 70 ते 75% मतदान या ठिकाणी होत असतं. एवढी जागरूक मतदार या ठिकाणी आहेत. विकासाच्या प्रश्नावरती ही निवडणूक आहे असं बोललं जातं. नेमके तुम्ही ज्यावेळेस प्रचारासाठी लोकांपर्यंत जात होता त्यावेळेस नेमकी कुठल्या प्रश्नावरती लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून येत होत्या?
लोकांचे रस्ते, पाणी, विकास, विकास,
रस्ते, पाणी एवढेच, जास्त काय विकास नाही असं नाहीत नव्हती बोलत.
काही सरकारी योजना
सरकार
हा, सरकारी योजना रस्त्यासाठीच फक्त जास्त.
रस्त्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात.
लोकांनी येत नाही.
एक महिला प्रतिनिधी म्हणून तुम्ही कुठल्या विकास कामावरती किंवा कुठली जी योजना आहेत शासनाच्या त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जास्तीत जास्त सक्रिय असाल?
गरीब जनता जी आहे
गरीब जनतेसाठी जास्तीत जास्त काम करेल.
गरीब
महिलांसाठी
हा हा.
महिलांसाठी आपण काम करायला आहात. बरड गट आणि गण त्या शेतीचा जो प्रश्न आहे, की उत्पादक शेतकरी इकडे जास्त आहे, बरोबर? शेतीच्या प्रश्नावरती सिंचनाचा सुद्धा इकडे प्रश्न काही आहे?
महाराज साहेबांनी सोडवलाय ऑलरेडी थोडा,
प्रश्न होता
हां,
परंतु महाराज साहेबांनी सोडवलेला
पण महाराज साहेबांनी सोडवले.
सोडवलेला आहे.
हम्म.
ठीक आहे. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर या लोकशाही प्रक्रियेमध्ये महिला उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. त्यात सुद्धा तुम्ही एक महिला प्रतिनिधी म्हणून बोलताय हे निश्चितपणे अतिशय कौतुकास्पद बाब आहे. आणि बरडसारख्या अतिशय महत्त्वाच्या गट आणि गणामध्ये तुमची उमेदवारी आहे, लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, मतदानासाठी उत्स्फूर्तपणे लोक येत आहेत. आतापर्यंत म्हणजे आज आता ह्या टायमिंगपर्यंत जर बघितलं तर मतदानाचा टक्का किती आहे आणि किती लोकांनी
30% 30% 30-35.
30% पर्यंत या ठिकाणी मतदान झालेलं आहे. आता मला सांगा, एकंदरीत जर पाहायला गेलं की मतदानाचा टक्का वाढतोय, बरोबर ना? आणि हा टक्का जो आहे तो वाढण्या पाठीमागे तुमच्या प्रचार यंत्रणेमध्ये तुम्ही काही लोकांना म्हणजे साक्षरता अभियान म्हणा किंवा मतदान लोकशाहीसाठी किती महत्वाचं आहे असं काही राबवलं होतं का?
सांगतो ना, स्कीमा सांगतोय प्रत्येकाला,
प्रत्येक मतदारापर्यंत उमेदवार पोचले.
बर.
स्कीमा सांगतोय.
प्रत्येक उमेदवारापर्यंत उमेदवारांनी मतदारापर्यंत पोचून मतदान करण्यास प्रवृत्त केलं आणि त्याचं हे फलित आहे.
हां. हां. अच्छा, त्याचं हे
आणि त्यांच्या त्यांच्या काय शंका निशंका ज्या असतील त्याचं निरसन निरसन करण्याचा हा निरसन केला आहे.
प्रश्न वगैरे असेल निरसन केलंय तुम्ही.
तसेच नवीन जे मतदार आलेले आहेत, तरुण मंडळ, त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अतिशय हिरिरीने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून जास्तीत जास्त मतदानाचा कसा टक्का वाढेल याकडे लक्ष दिलेलं आहे.
हां हां. बर. एकंदरीत
तरुण तरुण पिढी चांगली सक्रिय झाली थोडक्यात.
सक्रिय आहे तरुण पिढीचं लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान होण्यासाठी सक्रिय सहभाग आहे. आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर इकडे सिंचनाचा प्रश्न सुद्धा सोडवला गेलेला आहे. त्यामुळे लोक उत्स्फूर्तपणे विकास कामं चांगल्या पद्धतीनं, जो आपण विस्थापित संख्या म्हणजे ग्रामीण भागातून मुंबई आणि पुणे सारख्या ठिकाणी जाणारी जी लोक आहेत ती या ठिकाणी रोजगार मिळत असल्यामुळे याच ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. याच ठिकाणी त्यांना रोजगार मिळतोय, त्यांचे प्रश्न इथे याच ठिकाणी सुटलेले आहेत. आणि विशेषतः आपण महिला प्रतिनिधी ज्या आहेत तुमच्या घरातल्या, त्यांनी बघतोय आपण या ठिकाणी की यांनी चांगल्या पद्धतीने विश्लेषण करून सांगितलं की आम्ही लोकांपर्यंत कसे अप्रोच झालो, लोक उत्स्फूर्तपणे आमच्याकडे का वळत आहेत आणि ह्या भागातले जे विकासाचे प्रश्न आहेत ते तुमच्या माध्यमातून येणाऱ्या काळातही आपण सोडवणार आहात. धन्यवाद. आपण आपल्या ह्या अतिशय म्हणजे गडबड आहे सगळी, लोकांना मतदानाला या ठिकाणी घेऊन यायचे, मतदान करून आणायचे, त्यातून आमच्या चॅनलशी बोललात त्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
थांबलेली बाहेर काढा.
नाही, प्रतिनिधी एका वेळेस एकानेच बसायचं.
एकाने नाही साहेब, एका पक्षाचा एक असेल ना, त्याने एक एक बाहेर आला की दुसरा येईल, लक्षात आलं? कारण बाहेर नाही, बाहेर येण्याचं कारण ते आहे साहेब.
मोबाईल ठेवा तुमच्याकडं.
मध्ये बघायचं. लाईनीत थांबा, लाईनीत थांबा बाबा. लाईनीत थांबा.
नमस्कार. आपण आज जिल्हा परिषद पंचायत समिती बरड गट आणि गण या ठिकाणी जी मतदान प्रक्रिया पार पडते त्या ठिकाणी आपण इथले जे अधिकारी आहेत विजय शिंदे साहेब यांच्याशी बोलतोय. साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
एकंदरीत आत्ताच पोलीस निरीक्षक खांबे साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. कसं इकडे लोकांचा प्रतिसाद मतदानासाठी कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि व्यवस्थित सकाळपासून व्यवस्थित मतदान प्रक्रिया चालू झालेली आहे.
बर. बर.
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
आणि महिलांची टक्केवारी सुद्धा लक्षणीय आहे.
या भागामध्ये जर आपण पाहायला गेलं तर धनगर समाज जो जास्त वाडी वस्तीवरती राहतो, त्यांची ने आण करण्यासाठी निश्चितपणे उमेदवारांनी सोय केलेली असू शकते किंवा स्व खर्चाने ते स्ववाहनाने येऊ शकतात. मग एकंदरीत टक्का या ठिकाणी कमी आहे का मतदानाचा, का थोडासा वाढलेला दिसतो आपल्याला? कसा किती
नाही, सकाळपासून तर गर्दीच आहे. जवळजवळ 16-17% मतदान मागाच्या आकडेवारीनुसार झालं होते.
आकडेवारी झाला होता.
हो.
बरं, मग एकंदरीत आकडेवारी चांगली आहे आणि इथून पुढे ही आकडेवारी वाढण्याची शक्यता आहे.
चांगली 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 आहे. शक्यता आहे, बरोबर आहे. लाईन चालूच आहे, लाईन लागलेली आहे, संपली विषय संपले.
निश्चितपणे लाईन कंप्लीट आहे. हां, आणि मग काय अंदाज किती, म्हणजे साधारण एकूण मतदान जर दरवर्षीप्रमाणे पाहिलं आपण तर कितीपर्यंत टक्केवारीकडे जाऊ शकते?
75 ते 80% होईल असा अंदाज आहे.
निश्चित अंदाज आहे.
निश्चित.
बरं. काही एखादी अनुचित प्रकार होण्याची शक्यता इकडे आहे का काय? तसं काही जाणवत नाही.
नाही, तसं काही नाही, शांतपणे मतदान चालू आहे.
शांतपणे मतदान आहे, लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत, शांतपणे मतदान करून निघून जात आहेत.
हो. शांतपणे मतदान करतात.
निश्चित समाधानकारक बाब आहे. बरड गट आणि गणामध्ये ही जी मतदानाची प्रक्रिया आहे, अशिक्षित लोकांची संख्या जरी जास्त असली, इकडे आपण म्हणतो की वाडी वस्तीवरती लोक जरी राहत असली तरी सुद्धा स्वयंस्फूर्तीनं लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान करण्याकरता घरापासून बाहेर पडत आहेत आणि शांततेत मतदान जे आहे ते इकडे होत आहे. ही अतिशय कौतुकाची बाब आहे. लोकशाहीसाठी ही पोषक बाब आहे आणि मला वाटतं शिंदे साहेबांनी हीच बाब अधोरेखित केलेली आहे. आपल्या चॅनलशी बोलल्याबद्दल धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
Thanks.
आहेत की तिकडे टोपीवाले, टोपीवाले त्या दिसतंय का टोपीवाले दोन?
बरड गट आणि गण या ठिकाणी जी मतदानाची प्रक्रिया पार पडते, या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार मतदान प्रतिनिधी आहेत, सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलतोय. सर, काय सांगाल, बरड गट आणि गण ह्या गटातील जे मतदार आहेत ते जास्तीत जास्त वाडी आणि वस्तीवरती राहतात, मतदानाचा टक्का त्यामुळे घसरण्याची शक्यता आहे का?
तसा घसरण्याची शक्यता नाही आहे. लोक जागरूक झालेले आहेत, त्यामुळं स्वतः सकाळी वेळेत येऊन बऱ्याचशा लोकांचं मतदान झालेलं आहे, अजूनही करतायत.
बर बर.
आणि शक्यतो कोणाच्या वाहनाची वगैरे न वाट बघता स्वतः उत्स्फूर्तपणे आपापल्या ठिकाणी वाहनाने किंवा कशा असेल त्या सोयीनं मतदान करून जात आहेत.
तुम्ही इतकी वर्ष समाजकारणात आहात, या समाजकारणामध्ये लोकांशी तुमचा रोजचा संपर्क असतो.
बरोबर.
लोकशाही प्रक्रियेमध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद येण्यापाठीमागे लोकांचा काय विचार असू शकतो?
ही आता जी मीडिया वगैरे ह्याच्यामुळं जागरूकता वाढलेली आहे आणि प्रत्येकाला स्वतःचं माहीत झालं आहे की आपण स्वतः जागरूक झालं पाहिजे.
जागरूकता वाढलेली.
तुम्ही स्वतः कम्प्युटर इन्स्टिट्यूट चालवता इकडे.
हो,
लोकांना साक्षर करण्याचं काम तुमचं 24 तास चालू असतं इकडे.
चालेल.
हां. हे काम करत असताना आज आपण बघतोय की EVM machine म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर मतदान प्रक्रियेमध्ये होतो, त्याच्यावरती आक्षेपही घेतले जातात. या बाबतीत लोकांचं ज्यावेळेस मतदान करताना काही अडचण आल्या, तर ह्या बाबतीत तुमचा कसा अनुभव आहे?
नाही, मतदान करताना काही अडचण नाही. ज्या काही ठिकाणी टेक्निकल प्रॉब्लेम असतात त्या ठिकाणी टेक्निकल टीम लगेच दुरुस्त करून जाते.
हं. जाते. निश्चितपणे प्रशासन सज्ज आहे त्यासाठी.
हां, प्रशासन सज्ज असते किंवा बदली मशीन असतात, काय अडचण नाही तशी.
एक बरड गट आणि गणातील एक जागरूक नागरिक म्हणून तुम्ही प्रशासन असो किंवा राज्य शासन असो यांच्याकडे काही विशेष मागणी या बरड गट गणासाठी करणार आहात का?
नाही, काय सध्या व्यवस्थित ज्या भागासाठी ग्रामीणला आहे त्या ठिकाणी दुसरा सेपरेट मतदान हे आहे, बूथ आहे बागेवाडीसाठी आणि बरडसाठी इथं एकाच ठिकाणी 4 बूथ लावलेले आहेत.
बूथ आहे. हं, हं. कुठलीही असुविधा या ठिकाणी दिसत नाहीये.
नाही आहे, व्यवस्थित प्रक्रिया पार पडलेली आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रक्रिया पार पडते.
थोडासा मतदार यादीमध्ये थोडंसं प्रॉब्लेम असे आहेत की लोकांचे नवीन EPIC card आलेले आहेत आणि त्यानुसार यादीमध्ये नावे आलेली नाहीत, अशा लोकांचा संभ्रम तयार झाला जरा.
हां. हं. अच्छा. बरं. असं त्यामुळे काही मग
हां, म्हणजे मतदान कार्ड पोस्टानं घरी आले किंवा त्यांना ऑनलाईन आले पण प्रत्यक्ष यादीत नाव नाही आहे, हा सध्या प्रॉब्लेम एक आहे.
अच्छा, तो प्रश्न वगळता एकंदरीत मताची टक्केवारी इकडे किती असू शकते?
साधारण हे 60-70च्या वरती मतदान जाईल असा अंदाज आहे.
अंदाज आहे. आपल्यासोबत एक प्रतिनिधी आहेत. काय सांगाल, तुमचं कसं बघताय याच्याकडं?
मग जे आपले मतदार आहेत ते लोकशाही पद्धतीने आपला स्वतःचा हक्क बजावत आहेत.
हं.
सकाळपासून मी इथं आहे.
हं.
जसं आता तुम्ही म्हणला की EVM मशीनचा इथं थोडा टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता, प्रशासनाने ती EVM machine change करून दिली.
दिलेले आहे.
हां, दिलेली आहे लगेच. म्हणजे असं काय नाही की कुठलाही प्रॉब्लेम, कारण मी स्वतः असल्यानंतर मी स्वतः चेक केलेलं आहे सकाळी. म्हणजे सकाळी मी 6 वाजता आलतो, सगळे मशीन म्हणजे वोटिंग होतं आहे, काउंटिंग.
तुम्ही ह्या उमेदवार प्रतिनिधी म्हणून काम करताय, ह्याचं प्रशिक्षण तुम्ही ह्याच्या अगोदर घेतलेलं आहे का?
हां, मी खासदारकीला पण होतो, त्यानंतर विधानसभेला पण काम केलेलं आहे, त्यामुळे त्या बऱ्याचशा गोष्टी माहीत आहेत. आणि सकाळी मी चेक केलं ना, त्यावेळेस जे काउंटिंग होतं आहे बाबा, ते काउंटिंग व्यवस्थित होतं आहे का, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
हं. हं. त्याचं प्रत्यक्ष करून दाखवलं होतं तुम्हाला?
हां, प्रत्यक्षात हो, त्यांनी हे मॉक पोलिंग करून दाखवतात ते.
बरं. हां, हां.
मग ते आम्ही 2 वेळा चेक केले. असं काय नाही, जे आहेत म्हणजे दोन्हीही जेवढे काय पक्ष आहेत किंवा जेवढे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत, मतदार प्रतिनिधी, ते प्रत्यक्षात तिथं हजर होते.
हं. हं. इथे महिलांचा खूप मोठा प्रतिसाद दिसतोय आणि मी आल्यापासून बघतोय इकडे. महिलांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद असण्यापाठीमागे साक्षरता असू शकते का? उमेदवार जे आहेत तुमचे ते प्रत्येक होम टू होम यांनी प्रचार करते वेळेस.
आता ह्याच्यामध्ये साक्षरता पण आहे आणि जे उमेदवार आहेत ते स्वतः होम टू होम वाड्या वस्ती, जसं तुम्ही मागाशी बोलला की गाव पूर्ण वाड्या वस्तीत विखुरलेलं आहे, पण उमेदवार प्रत्यक्ष वाड्या वस्तीतल्या प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलेला आहे.
हं, हं.
त्यामुळं आणि सर आत्ताच बोलले सोशल मीडिया, सोशल मीडिया एक असा इम्पॅक्ट आहे की तो इमिजिएट होतोय बाबा, एक लगेच तुम्हाला ते इथे पोहोचतं की बाबा आज मतदान आहे.
हं. हां,
जसं मतदान आपलं 5 तारखेला होणार होतं, ते 2 दिवस पुढे गेलं, तरी पण मतदार म्हणजे त्याच्यावर कोणताही परिणाम होणार नाही आहे.
हं.
मतदाराचे टक्के सर 70% म्हणतात, पण आमचे लास्टचे जे आकडेवारी आहे आम्ही 80पर्यंत गेलो बरडगाव, ह्यावेळेस पण आम्ही ते त्याच्यापेक्षा जास्त होईल.
हं.
अशी अपेक्षा आहे तुमची.
अपेक्षा आहे.
लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान खूप महत्त्वाचं आहे. हा उत्सव जो आहे तो सार्वजनिक असल्यामुळं जे सज्ञान नागरिक आहेत, ज्याला मताचा अधिकार आहे, त्यांना तो बजावलाच पाहिजे आणि निश्चितपणे त्यामुळेच विकासात्मक काम राज्य केंद्र शासनाच्या माध्यमातून होऊ शकतं आणि हे लोकशाहीला अतिशय पोषक वातावरण या बरड गट मतदानामध्ये आहे हे तुम्ही सांगताय.
हां हां येस येस.
आपल्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद. निश्चितपणे हे जे तुम्ही ह्या वयामध्ये एवढं चांगल्या पद्धतीनं बोलताय, सरांनी सुद्धा 24/7 सरांचं काम आहे. बरडसारख्या गट आणि गण जो आहे वाड्या वस्त्यावरती विखरलेला असताना सुद्धा निरक्षर लोकांची संख्या जरी जास्त असली तरी सुद्धा मतदानाचा टक्का वाढता टक्का हा
तुम्ही अजून एक बघू शकता की प्रौढ लोक, हां, म्हणजे महत्त्वाचं कसं होतं की प्रौढ मतदान बाहेर पडत नाहीत बाबा.
प्रौढ लोक विशेषतः नाहीत पडत. हा.
हां, सिनियर सिटीजन आहेत. आत्ता एवढ्यामध्ये तुम्ही आल्यापासून इथं कमीत कमी एक 10 ते 15 लोक येऊन गेले प्रौढ. बाबा त्यांना थोडंफार जरी एखाद्याला म्हणजे येऊ शकत नसेल तर त्याला आणण्याची वगैरे सोय किंवा त्याला मतदान करून प्रशासनाची पण राहते सोय, कारण त्यांच्याकडून सोय राहते.
हम्म, हम्म. हम्म. हो.
मग ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर पोस्टल मतदान पण होतं, तर एखाद्याला नाही शक्यच नाही आहे पण त्याच्या घरापर्यंत जाऊन प्रशासन त्यांचं मतदान घेत असतं.
बर. धन्यवाद. आपण निश्चितपणे चॅनलशी बोलत आमच्या इथले जे वातावरण आहे, इथली परिस्थिती आहे ते सर्वांना निश्चितपणे समजेल की एवढ्या कठीण परिस्थितीत सुद्धा लोकशाही टिकवण्याचं, लोकशाहीला पोषक असं वातावरण निर्माण करण्याचं काम सातत्यानं आपण करत असताय आणि आमच्या माध्यमांची जी भूमिका आहे ती तीच आहे की लोकांना सत्य परिस्थिती नेमकी काय, कुठे काय परिस्थिती हे समजून सांगायचं काम आमच्याही पद्धतीने करत असतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. आपण पाहताय जिल्हा परिषद पंचायत समिती गट आणि गणाची जी निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडते यासाठी आपण कुरवली पाटी या ठिकाणी आलेलो आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण तालुक्याचं नेतृत्व काशीनाथ नाना शेवते आणि त्यांच्या कन्या उमेदवार ज्या आहेत साक्षी, त्या आपल्यासोबत बोलत आहेत. नमस्कार नाना.
नमस्कार. मी राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते.
बोल बोल.
आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा अंतिम टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि या मतदानाच्या प्रक्रियेला सामोरं जात असताना आज माझी मुलगी साक्षी ही या निवडणुकीमध्ये पंचायत समिती बरडगणातून सामोरे जात आहे आणि त्यानिमित्तानं बूथवरती आम्ही सर्वत्र भेटी देतोय. सर्व मतदार अतिशय उत्साहानं मतदानासाठी बाहेर पडत आहे आणि मतदान सर्वच ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. मतदानाच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. मतदार उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडतोय आणि मतदान प्रक्रिया अतिशय व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे एकंदरीत आपण मिनी मंत्रालय म्हणतो, या मिनी मंत्रालयामध्ये तुमच्या कन्या आज उमेदवारी लढत आहेत किंवा आपण सुद्धा एका राष्ट्रीय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात.
मग ग्रामीण भागातल्या जनतेसाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असेल तर किती टक्का या आपल्या बरड गट आणि गणामध्ये आपल्याला अपेक्षित आहे?
हं.
आणि इथली जर भौगोलिक परिस्थिती बघितली आपण तर वाडी वस्तीवरचा जो समाज आहे तो इथपर्यंत पोहोचण्याकरता आणि इथपर्यंत पोहोचून मतदान करण्याकरता स्वयंस्फूर्तीने येत असतो, याकडे कसं बघताय तुम्ही?
हं. निश्चितपणे ग्रामीण भागामध्ये वाडी वस्त्यावरती प्रत्येक मतदार हा आपापल्या शेतीमध्ये घर बांधून जनावरं ढोरं सांभाळण्यासाठी स्वतःच्या शेतीमध्ये वास्तव्यास असतोय आणि मतदान केंद्र हे गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी मराठी शाळेमध्ये जिल्हा परिषदेचे असते आणि मतदार हा निश्चितपणे उत्स्फूर्त प्रतिसाद उत्स्फूर्तपणे बाहेर पडतोच पडतो. पण जे काय बाकीचे राजकीय पक्ष आहेत, ते स्थानिक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते पक्ष वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांना पोच करण्यासाठी व्यवस्था निर्माण केलेली असते आणि त्या व्यवस्थेच्या माध्यमातून मतदार येत असतोय, बूथवरती मतदान करत असतोय आणि निश्चितपणे ही ग्रामीण भागाचं हे मिनी मंत्रालय आहे.
हां.
हे मिनी मंत्रालयामध्ये जनता किंवा हा मतदार अतिशय सुज्ञ आहे आणि सुज्ञ त्यांच्या सुज्ञपणाच्या माध्यमातून अतिशय या निवडणुकीचा निकाल अगदी वेगळा बघायला मिळेल.
आपण गेली कित्येक वर्ष जानकर साहेबांसोबत संघर्षाच्या भूमिकेमध्ये काम करत असता. एक समाजकारण वेगळं असतं आणि राजकारण वेगळं असतं. राजकारण हे सत्ता मिळवण्याचं एक साधन जे म्हणतो आपण ते निवडणूक प्रक्रिया आहे, परंतु सत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याकरता आपण आग्रही भूमिका घेत असता. मला वाटतं संघर्षामध्ये हा जो ग्रामीण भागाचा संघर्ष आहे तो राष्ट्रीय पातळीवरती नेण्याकरता ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता हे निवडणूक माध्यम आहे. मग ह्या माध्यमातून जनतेला नेमका काय संदेश देऊ इच्छिता आपण?
मी या माध्यमातून जनतेला एवढा संदेश देऊ इच्छितो की जो उमेदवार असेल किंवा जी व्यक्ती खरोखर गावाच्या प्रश्नावरती काम करणारे असेल, अशा माणसांना या निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य मतदाराने पाठवलं पाहिजे. आणि त्या ज्याला जाणीव आहे की नुसतं पक्ष वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी नुसत्या पक्षाकडे बघून मतदारांनी मतदान करू नये, तर त्या उमेदवाराच्या कर्तृत्वाकडे बघून त्यांना मतदार करावं आणि चांगल्या प्रतीचं उमेदवार या मिनी मंत्रालयात पाठवलं तरच सर्वसामान्यापर्यंत जे काही महाराष्ट्र शासनाच्या असतील, केंद्र शासनाच्या योजना असतील, जिल्ह्याच्या योजना असतील, त्या सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचू शकतात. याच्यासाठी मी या मतदान प्रक्रियेच्या निमित्ताने एक आव्हान करतो सर्वसामान्य मतदारांना की मतदार जो उमेदवार आहे तो उमेदवार तो किती पैसेवाला आहे की किंवा किती झाकी पंक्तीतला आहे हे न बघता त्या उमेदवाराचं कर्तृत्व काय आहे किंवा तो उमेदवार हा स्वतंत्र विचाराचा आहे का, स्वतंत्र विचारानं सर्वसामान्यांचा प्रश्न मांडू शकतो का, सर्वसामान्यांचा प्रश्नाची सोडवणूक करू शकतो का, या गोष्टीकडे बघून लोकांनी मतदान करावं.
धन्यवाद नाना. निश्चितपणे मतदान केंद्रावरती उमेदवार मतदारांना आणणं, त्यांच्या सगळ्या समस्या प्रशासनावरती लक्ष ठेवणं, ह्या सगळ्या भूमिकेतून आपण आमच्याशी वेळ दिला त्याबद्दल आभार आहे. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती गट आणि गणासाठी निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदानाचा आजचा दिवस. आपण आज कोरोली पाटी राजुरी, सॉरी, राजुरी या ठिकाणी आपण जे मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी जयकुमार इंगळे साहेब माजी सरपंच या गावचे आहेत, त्यांच्याशी बोलतोय.
राजू.
नमस्कार साहेब.
नमस्ते.
एकंदरीत हे फलटण पूर्वमधलं सर्वात संवेदनशील गाव आहे आणि सर्वात संवेदनशील गाव जरी असलं तरी सुद्धा मतदानाचा टक्का जो आहे तो आपल्याला उंचावण्यासाठी आपण सातत्याने गेले कित्येक वर्ष आपण प्रयत्न करत आहात.
बरोबर.
ग्रामीण भागातला विकास डोळ्यासमोर ठेवून आपण फलटण तालुक्याचं सुद्धा एका एका पक्षाचं नेतृत्व केलेलं आहे तालुक्याचं.
बरोबर.
मला सांगा, या गावची नेमक्या समस्या कुठल्या आहेत आणि ह्या समस्या ज्या आहेत त्या मांडण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न केलेलेच आहेत, परंतु निवडणूक ही अशी गोष्ट आहे की आता मिनी मंत्रालय, जिल्हा परिषद पंचायत समिती गण, या मिनी मंत्रालयामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्याकडनं लोकांच्या अपेक्षा कशा असतील आणि तुमची भूमिका ह्याच्यामध्ये कशी आहे?
नमस्कार, मी जयकुमार इंगळे, माजी सरपंच राजुरी. आज या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आज मतदानाचा दिवस महत्त्वाचा दिवस आहे आणि बऱ्यापैकी आमचं गाव संवेदनशील आहे, राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं गाव आमचं मानलं जातं.
महत्वाचं.
या गावामध्ये काम करत असताना आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने गावाचे सगळे बारकावे आणि सगळ्या कामांची बऱ्यापैकी माहिती आहे आणि ते तो गाव तो विकास गावचा जो करत असताना आम्हाला ज्या समस्या जाणवतात त्या जे काय बऱ्यापैकी आमच्या गावातली कामं झालेली आहेत, पण विकास हा थांबत नसतो. वेळोवेळी ते रस्ते असतील काय असेल त्या समस्या वाढत जातात, त्या पूर्ण करायच्या मानसिकता लोकांची उमेदवारांच्याकडून राहते, जिल्हा परिषद असेल पंचायत.
बरोबर, निश्चित अपेक्षा लोकांच्या असतातच त्या. तुम्ही माजी सरपंच आहात, तुमच्याकडनं तुमच्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांनी अपेक्षा केल्या होत्या आणि तुम्ही ज्या पक्षाच्या माध्यमातून काम केलं, किती टक्के विकासाच्या ज्या प्रक्रियेमध्ये लोकांच्या अपेक्षा आपण स्वतः पूर्ण करू शकला?
बऱ्यापैकी माझ्या सरपंच च्या कालावधीमध्ये आम्ही जवळजवळ 80% लोकांच्या अपेक्षा त्यावेळेस सुद्धा पूर्ण केल्या.
पूर्ण केलेलं आहे.
आता सुद्धा तुम्ही जरी गावात फिरून बघितलं तरी आमचं गाव पूर्ण सदनमध्ये मोडतं, बागायत पट्ट्यातनं मोडतं आणि गावातील रस्ते हे महत्त्वाचा विकास राहतो आमच्या.
बरोबर, नक्कीच.
बऱ्यापैकी जरी आता तुम्ही गावात फिरला म्हणजे गावठाण एरियामध्ये वाड्या वस्त्यावर थोडे रस्त्यांचे काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, जागेच्या अभावी वगैरे असं थोडं राहतं, पण बऱ्यापैकी गावाला ज्या मूलभूत विकासाच्या ज्या गरजा लागतात त्या सगळ्या आमच्याकडून पूर्ण झालेल्या आहेत. रस्ते, लाईट, पाणी बऱ्यापैकी सगळीकडे पोचलेलं आहे. पाण्याची जर व्यवस्था बघायचं म्हटलं तर भविष्यातल्या 20-25 वर्षाच्या लक्षात घेता त्या समस्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत.
तालुक्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातून सिंचनाचे प्रश्न सोडवले गेलेले आहेत, वीज, रस्ता ह्या सगळे प्रश्न सोडवले गेले आहेत. मग आज जर बघितलं आपण, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाते आहे असं बोललं जातं, परंतु विकासाचे जे मुद्दे आहेत बऱ्यापैकी बऱ्याच अंशी ते सगळे जे आहेत ते पूर्णत्वाकडे गेल्याचं दिसतं आपल्याला. मग येणाऱ्या काळामध्ये निवडणुका नेमक्या कोणत्या विकासाच्या कोणत्या मुद्द्यावरती लढवल्या जातील?
हां.
येणाऱ्या काळामध्ये हे विकासाचे जे मुद्दे घेतले जात आहेत ते बऱ्याच अंशी पूर्ण केले गेलेले आहेत.
बरोबर.
मग ही जी निवडणूक आहे आत्ताची, ती कोणत्या मुद्द्यावरती नेमकी लढवली गेली?
हं. विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला आता मी बोललोच की विकास हा थांबत नाही.
नाही नाही, निरंतर प्रक्रिया आहे ती,
लोकांचा जसा जसा विकास होत जातो तशा अपेक्षा वाढत जातात आणि त्या अपेक्षेला धरून राजकारण केलं जातं.
वाढत जातात. नक्कीच,
आणि ते दोन्ही म्हणजे जेवढे पक्ष आहेत ते सगळ्यांचं काम तेच राहतं. आम्ही तुमच्या ह्या प्रक्रिया एक बाजू कमी असली तर ती बाजू दाखवून त्या बाजूचा विकास करू असं गृहीत धरून ते चाललेलं असतं.
बरोबर,
आणि विकास थांबत नाही. अपेक्षित लोकांना विकास राहतो. तो आज एक केला तर उद्या दुसऱ्याची अपेक्षा वाढलेली असते आणि ती का वाढू नये, वाढलीच पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
लोकांना सगळ्या सर्व सुखसुविधा मिळाल्याच पाहिजेत. बरोबर आहे. विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक
ते त्यांचा न्याय, हा न्याय संवैधानिक हक्क आहे, ते त्यांना त्या गोष्टी मिळाल्याच पाहिजेत.
संवैधानिक मिळाल्याच पाहिजे,
आता अलीकडच्या काळामध्ये तंत्रज्ञानाचा वापर वाढलेला बघतो. आता मतदान प्रक्रिया सुद्धा EVM मशीनवरती होत आहे, वेळेचा बचत होते त्याच्यामध्ये, श्रमाची बचत होते आणि अलीकडच्या काळामध्ये जागतिक आव्हान आपल्याकडे वाढलेले आहेत.
हो, बरोबर. कामाची
आता तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्ष काम केलेलं आहे, नवीन पिढीच्या अपेक्षा वेगळ्या आहेत, जसं विकास वाढतो तसं तशा अपेक्षा सुद्धा वाढलेल्या असतात.
बरोबर.
मग येणाऱ्या ही जी नवीन पिढी आहे, महिलांचे जे प्रश्न आहेत किंवा ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत, ह्याच्यामध्ये नेमका काय बदल झालेला दिसतो तुम्हाला?
<clears throat> बऱ्यापैकी सरकार हे महिला सक्षमीकरणावर, सबलीकरणावर भर देत आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्याची ग्रोथ आहे.
सबलीकरण.
आता आम्ही शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचं काम करतो आणि तालुक्यात श्रीमंत रामराजे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, संजूबाबांच्या, रघुनाथराजेंच्या मार्गदर्शनाखाली महिला, वृद्ध, समाजातले जे वंचित घटक आहेत त्यांच्याकडं लक्ष केंद्रित करूनच आपण तो विकासाचा अजेंडा मांडलेला असतो आणि तो पूर्ण करण्याकडं आपलं लक्ष राहतं.
बरं. बरोबर.
बऱ्यापैकी एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींची जी योजना आणली त्या योजनेला अख्ख्या राज्यभर भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्या योजनेच्या अनुषंगानं आमच्या गावामध्ये जवळजवळ 80-90% काम त्या ह्याच्यावर पूर्ण झालेलं आहे. आणि बाकीच्या जी काही समाजोपयोगी ज्या सामाजिक योजना महाराष्ट्र शासनाच्या आहेत त्या सर्व आम्ही गावातच राबवतो आणि तेही कुठल्याही नागरिकांना तोशीच न लागता विनामूल्य राबवतो.
आता हा प्रश्न निश्चितपणे तुम्ही पक्षाच्या माध्यमातून किंवा नेतृत्वाच्या माध्यमातून बोलला, परंतु आपण बघतोय ज्या शाळेमध्ये मतदान होतंय त्या शाळेचा पत्रा सुद्धा मला वाटतं जुना आहे आणि काळानुरूप जर बघितलं आपण तर तंत्रज्ञान जे स्वीकारलं जात आहे इतर देशांच्या तुलनात्मकदृष्ट्या त्याच्यामध्ये आपण खूप मागे दिसतो तंत्रज्ञानाच्या दृष्टीने.
बरं. बरोबर. बरोबर. तसं बघायला गेलं तर ग्रामीण शिक्षणामध्ये शासनाचं थोडं लक्ष म्हणजे उदासीनता आहे असं दिसतं.
दुर्लक्ष आहे, उदासीन.
कारण बऱ्यापैकी आम्ही आमच्या सगळ्या मागण्या राहतात की आम्हाला इतक्या शाळा, इतक्या हे पाहिजे. पण आता त्यांचा तो नियम क्रायटेरिया ठरलेला असतो.
बरं, क्रायटेरियामध्ये बसणं आवश्यक आहे.
त्या नियमात बसवूनच त्यांना तो विकास करावा लागतो. याचा अर्थ असा की शासनानं धोरण बदललं पाहिजे.
धोरणात्मक बदल आवश्यक आहे.
शिक्षणाच्या बाबतीत, ग्रामीण शिक्षणाच्या बाबतीत, जिल्हा परिषद शाळांच्या बाबतीत जे धोरण आहे ते बदललं पाहिजे.
तुम्ही गेले कित्येक वर्ष, मी सहसा जास्त प्रश्न विचारत नाही किंवा आमचे जे कॅमेरामॅन आहेत ते सुद्धा जास्त वेळ देत नाहीत, परंतु मला तुम्हाला असा एक प्रश्न विचारतो, कारण फलटण पूर्व भागातलं तुमचं जे नेतृत्व आहे ते सर्वव्यापी दिसतं. पक्षीय राजकारणामध्ये आपण बघतो की तुमचं तळागाळातलं नेतृत्व, गावाचं नेतृत्व, तुम्ही तालुका स्तरापर्यंत काम करत असतात, परंतु धोरणात्मक बदल जर घडवायचे असतील तर तुम्हाला राज्यस्तरावरती नेतृत्व करण्याची संधी देणं आवश्यक असतं. परंतु हे पक्षीय राजकारणामध्ये का होताना दिसत नाही अलीकडच्या काळामध्ये, किंवा तुमच्यासारख्या तरुणाच्या हातामध्ये एखादी विधानसभा, एखादी विधान परिषद किंवा खासदारकी का असू नये, असं हा जो विसंवाद आहे पक्षीय राजकारणामध्ये किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यावर नेहमीच एक अन्याय केला जातो, हे का घडत असतं आणि त्याच्यामुळे धोरणात्मक बदल होत नाही असं माझं वैयक्तिक म्हणजे निरीक्षण आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे, आपण म्हणता तसं आता थोडं राजकारणाची परिस्थिती पूर्ण बदलत चालली. आपण बघताय आज वेगवेगळे पक्षगती झाले, त्यात त्यात फूट पडत झाली आणि मग त्या ह्या सगळ्या घडामोडीमध्ये सर्वसामान्य जो हे आहे, म्हणजे काय म्हणतो कार्यकर्ता जो आहे तो थोडा विचलित होतो ना, त्याच्यामुळं त्याचा असं स्टेबल कुठल्याही पक्षाचं स्टेबलपणा राहिलेला दिसत नाही.
पक्षांची संख्या वाढलेली आहे, कार्यकर्ता, बरोबर, स्थिर राजकारण, अस्थिर राजकारण जास्त वाढलंय.
अस्थिर राजकारणाचा प्रकार वाढल्यामुळं हा प्रकार दिसतोय. कालांतरानं तो सुधारेल आणि सर्वसाधारण कार्यकर्त्याला नक्की संधी मिळेल.
धन्यवाद, आपण या निवडणुकीच्या प्रक्रियेतनं आम्हाला वेळ दिला आणि तुमची जी मतदानाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मतदारांची ज्या सगळ्या सोयीसुविधा आहेत, EVM मध्ये काही प्रकार असतील, प्रशासनावरती नियंत्रण ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहाव्या लागतात. मतदानाचा टक्का वाढवणं खूप आवश्यक आहे आणि तो या ग्रामीण भागामध्ये तुम्ही निश्चितपणे तुमच्यासारखा कार्यकर्ता असल्यामुळेच तो टक्का नेहमी वाढत असतो. ही लोकशाही प्रक्रियेला अतिशय पोषक बाब आहे आणि मी अधोरेखित करतो फलटण तालुक्याच्या पूर्व भागातलं हे जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या माध्यमातून हे काम सातत्यानं जर होत असेल तर मला वाटतं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद आपण आपल्या चॅनलशी बोलल्याबद्दल.
आमच्या दोघात चांगलं गेलं.
नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती गट आणि गण याची निवडणूक प्रक्रिया पार पडत असताना मतदानाचा आजचा दिवस. आपण आज या ठिकाणी राजुरी या ठिकाणी जे उमेदवार आहेत त्यांच्याशी बोलतोय. नमस्कार गावडे साहेब.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
हां, आत्तापर्यंत आपण बघतोय की या केंद्रावरती सकाळपासून उत्स्फूर्त प्रतिसाद, गावागावातून वाडी वस्तीवरती जे मतदार आहेत त्यांचा आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत किती टक्केवारी म्हणजे मतदानाचा किती टक्का आतापर्यंत झालेला आहे आणि संध्याकाळपर्यंत किती टक्का अपेक्षित आहे आपल्याला?
35-40% आतापर्यंत मतदान झालेलं आहे. नक्कीच संध्याकाळपर्यंत एक 70 ते 75% मतदान होईल असे.
वाडी वस्तीवरती खूप लोक राहतात त्याच्यामध्ये आणि ही लोक राहत असताना त्यांना ये जा करण्यासाठी आणि मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याकरता जी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत ह्या कशा आहेत एकंदर?
बरोबर. ज्या त्या वाडी वस्तीवरती गाड्या चारचाकी गाड्या केलेल्या आहेत आणि त्या वाडी वस्तीवर लोक आणण्याची आणि माघारी सोडण्याची व्यवस्था केलेली आहे.
केलेल्या आहे. मला सांगा, हे तुम्ही स्वतः उमेदवारी या ठिकाणी करताय, ह्या गट आणि गणाचे नेमके प्रश्न कोणते आपल्याला पाहायला मिळेल प्रत्यक्षाने?
हां. आता या बरड पंचायत समिती गणामध्ये माझी मिसेस सौ अनिता संतोष गावडे उभे आहे आणि त्याचं आज मतदान आहे. तर या बरड पंचायत समिती गणामध्ये वाडी वस्तीवरील प्रमुख प्रश्न म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे. गेले 30 वर्षापासूनचा जो प्रश्न आहे तो आम्ही मार्गी लावण्याच्या दृष्टीने ही निवडणूक लढत आहे. त्याचबरोबर शासनाच्या जे काही योजना असतील त्या पंचायत समितीच्या मार्फत आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवणार आहे. तरी.